आपण सध्या कित्येक अशा घटना बघतो, अपघात किंवा कुणाला तरी आपल्या मदतीची गरज आहे, पण आपण त्यांना मदत न करता बघ्याची भूमिका करू आणि सध्याच्या युगामध्ये सोशल मीडिया असल्यामुळे आपण फोटो आणि व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न होऊन जातो आणि समोरच्या व्यक्तीला आपली गरज असते, पण आपण त्यांना मदत करत नाही. ही एक समाजासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. पण कधी कधी अशा घटना घडत असतात तेव्हा त्या ठिकाणी एखादा जागरूक व्यक्ती असतो आणि तो कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता पुढे येऊन त्या व्यक्तीला मदत करत असतो. तर अशीच एक घटना 10 एप्रिलला घडली होती. त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता राहुल पिंपळे यांनी मनोरच्या पोलिसांची मदत केली आहे. 10 एप्रिलला मनोर पोलीस स्टेशनचे ASI Narsing Bhat हे पोलीस अधीक्षक कार्यालयातून परत येत असताना गोवाडे येथे त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला होता. समोरून येणाऱ्या वाहनामुळे त्यांचे वाहन वडाच्या झाडाला धडकले. या अपघातात त्यांच्या दोन्ही हातांना, डोक्याला गंभीर दुखापत झाली व ते सुमारे 10 ते 15 मिनिटं बेशुद्ध अवस्थेत होते. दुर्दैवाने घटनास्थळी उपस्थित लोक मदतीऐवजी फक्त फोटो आणि व्हिडिओ काढण्यात गुंतले होते. मात्र त्याचवेळी तेथून जात असलेल्या मासवण गावातील राहुल पिंपळे यांना ही घटना दिसली. त्यांनी त्वरित पोलीस पाटील अमर भोईर यांना संपर्क साधून माहिती दिली. दोघांनी मिळून भाट साहेब यांना तात्काळ मासवण प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. वेळेवर उपचार झाल्यामुळे भाट आता सुखरूप असून प्रकृती सुधारणा झाली आहे त्यांच्या. तर सामाजिक जाणीवेतून केलेल्या कार्याबद्दल मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांनी राहुल पिंपळे आणि अमर भोईर यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव केला आहे. तर पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांनी सर्व पोलीस पाटलांना अशा प्रसंगी तात्काळ मदतीस धावून जाण्याचे आवाहन केले असून एक वेळची तत्काळ मदत एखाद्याचा जीव वाचवू शकते असे त्यांनी नमूद केले आहे. या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून पोलीस मित्र आणि स्थानिक प्रशासनाकडूनही ही एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे असे सांगितले जात आहे. तसेच त्यांचे सर्व स्तरातून कौतुकही होत आहे.